प्राणपणे मी ठेवतो. माझ्या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी अतिशय चांगल्या शब्दात, चांगल्या शैलीत आपले विचार तुमच्या समोर ठेवलेले आहेत. ही लोकसभेची निवडणूक आपल्या विभागात सात मे रोजी होऊ घातलेली आहे. आपल्या पक्षातर्फे लवकरच या विभागासाठी आपला उमेदवार म्हणून लवकरच नाव जाहीर होतील, पण त्या अगोदर आपल्याला फक्त तीस दिवस आहेत. त्या अगोदर तालुक्या तालुक्यात जाऊन लोकांना भेटावं. या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची का गरज आहे? माननीय मोदी साहेब यांनी गेल्या दहा वर्षामध्ये देशात आणि सर्वसामान्य एकशे चाळीस कोटी जनतेसाठी जे काम केलं ते लोकांना सांगावं आणि आपल्याला परत एकदा तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे. मोदींच्या भाषेत सांगायचं तर अब की बार चारसो पार. चारशे जागा आपल्याला मिळवायच्या आहेत. मागच्या वेळेला तीनशे तीन मिळाल्या होत्या, तीनशे तीन तर ते तीनशे दोन आहेत, तीनशे दोन खासदार आहेत. भारतीय जनता पक्षाला स्वतःचे तीनशे सत्तर, एनडीए धरून चारशे. आणि त्यासाठी जनतेला भेटावं. मोदी के मोदीजींनी केलं काम, कार्य, मोदींची आवश्यकता, भाजपची आवश्यकता देशासाठी, समाजासाठी हे सांगावं या स्तुत्य हेतूने मी इथे आलेलो आहे. आमचे प्रमोद जठारजी असो, बाळा माने असो, निलेश राणे असो किंवा विश्वासराव असो, राजन देसाई असो, यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आता असलेला खासदार दहा वर्ष खासदार, एक दोन नाही, काय रत्नागिरीतल्या लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन केलं, काय सुखसोयी दिल्या, काय शैक्षणिक दर्जा वाढवला, पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य वगैरे याचं काय दिलं? या जिल्ह्यातली गरीब आहे, दोन टायमाचं अन्न मिळणं कठीण आहे, असे लोक आहेत. त्यांच्या रोजगारासाठी, पोटा पाण्यासाठी काय केलं यांनी? त्याच्या पक्षाने उद्धव ठाकरेने काय केलं आणि काय केलं नाही म्हणून आम्ही सांगायला लागलो. बांधवांनो, त्याला या जिल्ह्यात तालुक्यात फिरायला देता कामा नये. काम सांग आणि आतमध्ये काम. आणि म्हणून बांधवांनो, ही निवडणूक, ही लोकसभेची निवडणूक मोदींसाठी महत्वाची नाही, देशासाठी महत्वाची. मोदी असले तरच देश प्रगतशील होईल, विकसित होईल. आणि म्हणून मोदींना परत निवडून देणं, चारशेच्या पेक्षा जास्त जागा मिळवून देणं, परत एकदा मोदींचं सरकार देशात येणं, तरच आपला विकास. मला सांगावं असं वाटतं, मोदींच्या चारशे मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असायला पाहिजे. असा तरच विकास होईल. काय तर शिवसेना आणि या खासदारांचं काही ठिकाणी उल्लेख निलेश नाही केला, जटाराने केला, मला जवळून माहिती आहे. चौपदरी रस्ता मी दिल्लीला जाऊन मंजूर करून आणला. नंतर नितीन गडकरी मंत्री झाले केंद्रात चौदा, आणि हा रस्ता करायला घेतला. बांधवांनो, फोर लेन चार पदरी रस्ता सिंधुदुर्गात केव्हा पूर्ण झाला? इथे का झाला नाही? काही चौकशी केली? काही एक शिष्टमंडळ नितीन गडकरीकडे गेला, मग गडकरी तुम्हाला सांगेल कसे रस्ते अडून पैसे मागतात ते रत्नागिरी कसे मागतात. रस्त्याच्या गाड्या आल्या, डांबर किंवा खडी गाड्या लागल्या, काही मुलं आली, साहेब ने बोलाया, साहेब म्हणजे खासदार, आमदार ने बोलाया, और त्याला बोलू अमुक अमुक पैसे द्या, त्या काम बंद करा. लोकांना अडचण होते, प्रवाशांना अडचण होते, त्रास होतोय, याची चिंता नाही, त्याला पैसे. मी पोर्ट मिनिस्टर होतो, एका वेळेला माझ्याकडे सात खाती महाराष्ट्राची होती आणि म्हणून सिंधुदुर्ग रत्नागिरीचं एक मोठं पोर्ट रेडीला वेंगुर्ल्याला मंजूर केलं.
पोर्टचा डिपार्टमेंट आला, आठ दिवसातच अधिकाऱ्यांना बोलवलं आणि साहेब मला रेडी पोर्टची फाईल द्या. माझं एका दिवसात ते रेडी पोर्ट मंजूर केला. किती कोटीचं? चार हजार कोटी, एवढं मोठं. हे का सांगतो? दर महिन्याला त्याचा मुलगा रेडी पोर्टवर जातो, पैसे मागायला जातो. काय तर त्या जो मालक आहे ना त्याला एक दिवशी घेऊन येतो. कसं छळतात त्यांना. विकास नाही, यांना पैसे पाहिजे. ठीक आहे, आता हे रस्ता करत असताना टोल नाका या जिल्ह्यातल्या कोणी अर्ज केला नाही, खासदाराने अर्ज केला, टोल नाका त्याला पाहिजे. एखादा कार्यकर्ता त्याला आठ कार्यकर्ते मिळून त्या टोल नाका चालवला असता तर त्यांचे संसार चालले असते. नाही, आपल्याला पाहिजे. पण इलेक्शन मी दिल्लीला होतो, मला फोन केला म्हणे बाबा हा स्वतः खासदार हे घेतोय टोल नाका. त्याला काय म्हणणं आहे तुझं? नाही म्हणे हा टोल नाका चालला नाही. मी गेलो, निखिलला म्हणलं निखिल हे टेंडर रद्द करा, कोणाला द्यायचं. पाच मिनिटात झालं. बांधवांनो, तुम्ही याला सिंधुदुर्ग जिल्हा फार जवळ आहे, राजापूर राज्यात जाऊ, तिथल्या लोकांची परिस्थिती बघा, तिथल्या लोकांचं उत्पन्न बघा, त्यांचे राहणीमान बघा, तिथले रस्ते बघा, पाण्याचे एकदम मेव जिल्हा सिंधुदुर्ग की त्या जिल्ह्यात टँकर लागत नाही, टँकर नाही, बारा महिने पाणी. शाळा बघा, कॉलेज बघा. मी माझ्या संस्थेतर्फे उल्लेख केला, हॉस्पिटल साडेसहाशे बेडचे, मेडिकल कॉलेजमध्ये आज साडेचारशे विद्यार्थी शिकतायत, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सोळाशे विद्यार्थी शिकतायत, इंजिनिअरिंग मेडिकल. त्याचप्रमाणे आयुष येत आहे दोडामार्गला एक ट्रेनिंग सेंटर, इंजिनिअरिंग आणि फ्रूट प्रोसेसिंगची याची प्रशिक्षण देणारी एक केंद्र, टेक्निकल सेंटर आमच्या ओरसला काम सुरू झालं. बांधव एवढंच नाही, मुद्दाम सांगतो मी, मी आमदार झाल्यापासून सिंधुदुर्गात बघा सगळी धरणं आली, मोठी धरणं आठशे कोटी, सातशे कोटी, पाचशे कोटीची सगळी धरणं चालू आहेत काम.
सगळी धरणं ब्रिज किती झाले बघा. मी मुख्यमंत्री झालो, एकाच वेळेला अठ्ठावीस ब्रिज करायला घेतली, अठ्ठावीस ब्रिज. सत्तेचा वापर कसा करायचा मी लोकांना दाखवू दाखवू. आज विकास तिथे दिसतोय ना, तो विकास पद आल्यानंतर पदाचा उपयोग लोकांना केला, लोकांसाठी केला. आणि म्हणून बांधवांनो, हे निवडणूक तुमच्यासाठी, मोदींसाठी महत्वाचे आहे. पण मोदी येणं म्हणजे तुम्हाला तुमचा विकास होणार, तुमची प्रगती होणार आहे, देशाचं संरक्षण, लोकांची प्रगती, विकसित भारत होणार आहे. जगामध्ये प्रगतीमध्ये, अर्थव्यवस्थेमध्ये अमेरिका, चायना नंतर भारत तिसऱ्या नंबरवर पोहोचणार, तिसऱ्या. दोन हजार सत्तेचाळीस साली भारत हा महासत्ता बनून पाहतोय. कोणी कोणी स्वप्न पाहिलं नाही. एक गरीब देश म्हणून आपली ओळख होती, पण मोदी दहा वर्ष काढल्यानंतर पंतप्रधान म्हणून मला तुम्ही सांगा, आज भारत कुठे चाललाय? अमेरिकेच्या अध्यक्षाने आमच्या पंतप्रधानांचं कौतुक केलं, कामाचं, कर्तृत्वाचं कौतुक केलं, इटलीच्या अध्यक्षांनी केले, अनेक देशाच्या इस्रायलच्या अध्यक्षांनी केलं. कर्तृत्ववान माणूस आहे. म्हणजे प्रशासन कसं हाताळावं मोदींना चांगलं कळतं आणि म्हणून आपला देश प्रगतीकडे जातोय. हा खासदार हा खासदार फक्त लोकांना छळणं, त्रास देणं, विकास काम बंद करणं आहे. एक एका रिफायनरीवर येतो. रिफायनरी काय चुकीचं होत आहे हो. जे लोक विरोध करतायत ना, त्यांचे जे कोण आहे त्याला मला घेऊन चला तिथे, त्यांना विचारतो काय चुकीचं होत. तीन लक्ष कोटी खर्च होणार रत्नागिरीमध्ये आणि रिफायनरी तयार होणार, हजारो मुलं मुली कामाला लागणार, हजारो. एवढंच काय की रिफायनरी आल्यावर पन्नास शंभर छोटे मोठे कारखाने येणार, तिथे पण आपली मुलं कामाला लागणार. आज रत्नागिरीमध्ये शिक्षण घेतल्यानंतर नोकरी कुठे दाखवावं, त्या त्याच्या घरी मला नोकरी दे मुला मुलींना. तर नोकरी कशा शिकायचं कशाला? या जिल्ह्यात प्रेरणा मिळाली. मी ते लोक मला हे लोक शिष्टमंडळ घेऊन आले की म्हणा दादा, हे व्हायला पाहिजे, या विभागाचे मंत्री आहेत तुम्ही. त्यांना मी भेटलो, म्हणून साहब हमें चाहिए. पर आने वो जो उधार है, मालिक है, उधर गए कि उधर आने नहीं देंगे. मतलब उनके आदमी कितने हैं, वो खाली चिल्लाते, कुछ नहीं कर पाएंगे. हमें चाहिए, आप कंपनी से बात करो, हम उनको गारंटी. हम दोनों एक ह्या एक रिफायनरीने रत्नागिरीचं चित्र बदललं. तिथे कॉलेजही होईल, हॉस्पिटलही होईल, काय नाही होणार. आणि अनेक कारखाने पण विरोध. आज सिंधुदुर्गाचा सिंधुदुर्गात विमानतळ आज दिसतोय, विमान सुरू झाली. आम्ही विमानतळासाठी जागा संपादित करायला, मी महसूल मंत्री होतो, संपादित करायला लागले. पंचवीस माणसं घेऊन हा माणूस, हा खासदार, जमीन द्यायची नाही, शेतकरी उपासमार होईल. बांधून जाऊन बघा, त्या माळावर गवत तरी येतं का बघा. गवत गवत येत नाही, तो उपासमार होईल. मी ऐकलं नाही, पोलिसांना सांगितलं ना, जमा करा, केलं जमा. आणि आता विमानतळ झाला. आणि विमानतळाचं उद्घाटन जेव्हा नेमका हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, उद्घाटन त्याच्या हस्ते ठरलं, मला आमंत्रण. आणि स्टेजवर बघतो तो माईक कोणाच्या हातात? ज्याने विरोध केला, काम बंद पडलं, तर विनायक राऊतच्या हातात माईक. विमानतळ लोकांशी असं होईल तसं. अरे बाबा, तू विरोध केला, काम बंद पडलं ऍक्विशनचं. एकदम निर्लज्ज माणसं. आज विमानतळ बघा, आपल्या सिंधुदुर्गातून बँगलोरलाही जातं विमान, इथून पुणा मार्गे दिल्लीलाही जातं, मुंबई जातं. ही सोय नाही. बाजूने कॉलेज सुरू केलं मेडिकल, तेव्हाही विरोध. बेकायदेशीर आहे म्हणे. मेडिकल कॉलेज कोण बेकायदेशीर करू शकतात? एकही विकास कामाला यांनी कधी समर्थन नाही केलं, विरोध. तुम्ही विचारा, दहा वर्ष खासदार आहे, काय दिलं तुम्ही या मतदारसंघाच्या लोकांना? एखादा रस्ता, एखादा ब्रिज, पाण्याची योजना, रत्नागिरी. आज मी तिथे ज्या ठिकाणी राहिलो ना, पाणी बंद झालं सकाळी साडे दहा वाजता, पाणी नाही. ही परिस्थिती का शहरात? पर्यटक येतील कसे? हॉटेल बंद होणार नाही तर काय? पण हॉटेलला पाणी नाही, पर्यटक राहणार कुठे?
आज दोन लाख एक हजार पर कॅपिटा इन्कम आहे. सिंधुदुर्ग मागून झाला अडीच लाखाच्या वर पर कॅपिटा इन्कम झालं उत्पन्न आहे. आज कारखान्याची संख्या तिकडे बघा, छोट्या मोठ्या सूक्ष्म लघु आणि मध्यम वाढत जाते. कामगार मुलं आज स्थानिक मुलं कॉन्ट्रॅक्ट येऊ लागली. अहो इतका आंबा सिंधुदुर्गाचा आता लंडन परदेशात जाऊ लागला, मासे युरोपमध्ये जाऊ लागले. मग आमच्या रत्नागिरीच्या मुलांनी काय केलं? मी बँकेत जाऊन गेलो, सगळ्यांना चेअरमनला सांगितलं याला कर्ज द्या, यांना एक्सपोर्ट करू दे, कॉन्ट्रॅक्टर यांना डंपर द्या, यांना काम करू दे. मी जाऊन सांगितलं लोकांनी, त्या चेअरमन तुम्ही आज कॉन्ट्रॅक्टर झाला, दारासमोर चार चाकी गाडी आहे, याला प्रगती म्हणतात. नुसतं नारायण राणे येतो, निलेश असा, नितेश, अरे नारायण राणेचं नाव घेऊन काय तुम्हाला जवळपास तरी कामाने कार्याने येऊ शकतो? किती धरणं आणले मी, छोटी मोठी, आज ती पूर्ण होतील वर्षा दोन वर्षात. महाराष्ट्राच्या सिंचन क्षमते एवढी सरासरी एवढं सिंधुदुर्गाची सरासरी असते. आणि म्हणून तुम्हाला प्रगती अशी हवी असेल, मुलाबाळांच्या भवितव्याच्या नोकरीचा प्रश्न असेल, तुमच्या आर्थिक स्थिती सुधारायची असेल, शिक्षण चांगलं शिक्षण करून मुलं doctor, engineer, I S, I P S व्हावे असे वाटत असेल, उद्योजक व्हावे असे वाटत असेल, तर हा खासदार उद्धव ठाकरेंची शिवसेना हद्दपार व्हायला पाहिजे, हद्दपार. हा उद्धव ठाकरे दिल्लीला जातो रामलीला मैदानावर, काय बोललो म्हणे मोदी हे हुकुमशाही आहे, हुकुमशाही म्हणे त्यांना तडीपार झाला, तडीपार हा बोलतो. अरे तू कोरोनाच्या काळात पैसे खालेस ना बाबा, औषधाचे पैसे मुख्यमंत्री असताना खाले आणि नेत्या लेखाने चौकशी चालू आहे, जातील आतमध्ये. मोदीनं मोदीने काय केलं? मोदीने देशाला दिलं, देशाच्या लोकांना दिलं. मी बघतो जवळ मी कॅबिनेट मध्ये त्यांच्यापासून पाचव्या जागेवर मी बसलो. किती तास काम करतात? तीन वाजता उठतात, पाच वाजता ब्रिफिंग चालते, अधिकाऱ्यांना भेटतात. एक दिवशी परदेशातून चार वाजता आले, आम्हाला वाटतं आज कॅबिनेट होणार नाही, तर लेट आले, निरोप येईल, पण साडेदहाची कॅबिनेट रद्द नाही, पंधरा मिनिटं अगोदर आमच्या येऊन बसले सर.
आज देशाची गरीब गरीब लोकांची किती चिंता, किती चिंता आहे. जगाच्या कुठल्या देशाची अर्थव्यवस्था म्हणा त्यांना माहित नाही. प्रत्येक देशाची अर्थव्यवस्था, त्या अर्थव्यवस्थेपेक्षा माझा भारत पुढे जावा या दृष्टीने त्यांचे प्रयत्न. प्रत्येक विषयाचा अभ्यास आहे, उत्तम प्रशासक आहेत, निस्वार्थी आहेत, त्यागी आहेत. असे पंतप्रधान कोण नाही त्यागी काही नाही, फक्त देश आणि देशाची लोक लोक आणि माझा देश महासत्ता कधी होईल यासाठी दिवस रात्र मोदी साहेब काम करतात. मग आपलं कर्तव्य नाही जनतेचं? परत एकदा त्यांना जाणावं आणि सांगावं, साहेब आम्ही तुम्हाला मतदान केलं, अब की बार चारशे तुम्हाला खासदार दिले, आपण देशाला महासत्ता बनवू. महासत्ता सांगायला पाहिजे. साडेसात टाळ्या वाजले, या वाक्याला साडेसात. का कंजूसी भूक लागली का माहित नाही. सहा वाजले. बांधवांनो, चांगली व्यक्ती, कर्तृत्ववान व्यक्ती, हुशार व्यक्ती आपल्यासाठी पंतप्रधान मिळाले हे आपलं भाग्य आहे. चांगल्या माणसाला राखलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, त्यांना प्रेरणा मिळेल असं आपण सपोर्ट करायला पाहिजे, सहकार्य द्यायला पाहिजे, योगदान द्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ते तुम्ही द्यावं. येणाऱ्या सात मे पर्यंत आपल्या गावात नातेवाईक असो, मित्र असो, सहकारी असो, सगळ्यांना गावातल्या लोकांना सांगा, एकही मत ज्यांनी काम केलं नाही त्या शिवसेनेच्या काय मशाल आहे का? काय मशाल गेले धनुष्यबाण एवढा चांगला शिंदे घेऊन गेला. काय तुमचं बाळासाहेबांनी अठ्ठेचाळीस वर्ष शिवसेना कुठून कुठे नेली हो, आणि यांनी दोन वर्ष शिवसेना संपवली. छप्पन आमदारांचे चाळीस बेचाळीस आमदार गेले. आता सोळा चौथून चुनाव वाजवतोय, पाचच खासदार, पाच. दुकान बंद होईल, मत देऊ नका, डिपॉझिट जाऊ दे, डिपॉझिट. हे जटार बोलले, दादा तुम्हाला एक लाख मत देणार. या मतदारसंघात आमच्या सरकारने सांगितलं एक लाख मत, दोन लाख एकतीस हजार आहे, एकतीस काय ते एकतीस त्यांना दिल्या, दोन लाख आम्हाला.
काहीतरी द्यायला पाहिजे नावावर. काही लोक आता दोन लाख पाहिजे काय? जठार नाव आहे, पहिलं नाव प्रमोद आहे. प्रमोद जठार एक लाखात शोभा देत नाही, दोन लाख. आणि म्हणून मुद्दाम आलोय, नाव जाहीर व्हायच्या अगोदर तुम्हाला भेटावं, माझी भावना सांगावी, माझी इच्छा सांगावी. पाहतो मी इथून इथे नऊ पद, दिल्लीचं दहावं पद आहे माझ्या आयुष्यात. भरपूर पद, पण प्रत्येक पदाला मी न्याय दिले. आताही मी दिल्लीला जाऊन यशस्वी कॅबिनेट मंत्री म्हणून मी ख्याती मिळवले. मोदींच्या मंत्रिमंडळात मी जर गेलो तर रत्नागिरीचा कायापलट केल्याशिवाय राहणार नाही. आर्थिक स्थिती बेकारी घालवल्याशिवाय राहणार नाही शब्द. रस्त्याने चालताना वाटलं पाहिजे, अरे वा, काय हा भाग आहे, निसर्गरम्य आहे आणि विकसित आहे. प्रवाशांनी सांगायला पाहिजे, जा सिंधुदुर्गातून कसं वाटतं, तू येताना कसं वाटतं, कसा चौपदरी रस्ता आहे. आता त्या रस्त्याच्या मध्ये जी झाडं लागली आहेत ना, ते सुंदरीकरण करण्यासाठी मी केंद्राकडून बारा कोटी परत आणले. आणि मग ते करताना बारा कोटी मिळाले तर आमचे जठार साहेब, आमचे माने साहेब तिथे आले उद्घाटनच्या भूमिका, दादा थोडं पुढे सरका, चिपळूणपर्यंत जा, ते करू. सात मे नंतर या रस्ता पूर्ण झाला तर हा रत्नागिरी संपेपर्यंत पात्रा देवी तर या रत्नागिरीच्या शेवटपर्यंत मधला सुशोभीकरण होईल. एवढे आपण काश्मीर का या देशात असं कोणताही हायवे ब्युटिफिकेशन झाला नाहीये, तो तुमचा होणार, तुमचा. त्यामुळे जिल्हा सुंदर करूया, जिल्ह्या लोकांची लोकांमध्ये सुबत्ता आणूया, सुजलाम सुफलाम जिल्हा होईल. यासाठी मोदींच्या सत्तेचा आणि इथल्या लोकप्रतिनिधींच्या कामाने कार्याने सर्वत्र विकास होऊ द्या. तुम्ही आनंदाने जगावं, मुलांना चांगलं शिकावं, चांगल्या पगाराच्या नोकऱ्या किंवा उद्योग व्हावे या दृष्टीने विचार करा. आणि सात तारखेला भाजपलाच मत मिळेल यासाठी थोडा त्रास सहन करावा, तो कराल अशी आशा व्यक्त. एक वाईट वाटतं, कधी कधी एवढी भाषणं रोज होतात, शेवटच्या मिटिंगला शब्द बाहेर पडत नाही, आपल्याला एवढा त्रास होतो, तरी आम्ही फिरतोय. मला तर भारतामध्ये कॅम्पेनिंगला कॅम्पेनिंगच्या लिस्टमध्ये मी या दोन जिल्ह्यात, महाराष्ट्रात आणि अन्य जिल्ह्यात जावं, माझी तक्रार नाही, पक्षासाठी काम करणं वाईट काय होत. मीटिंग चालू होती, तिथून पाच सहा मुलं उठून गेली, तिथून एक महिला उठून गेली. का एवढं का अर्जंट? तुमच्या भविष्यापेक्षा काय एखादे काम आहे का? आलात ना, बस थोडा ऐका ना, विकास आपला कसा होईल तो मार्ग तरी समजून घ्या. त्या मार्गाने आम्ही चालत असताना आम्हाला साथ द्या, एवढंच सांगायला मी आलो होतो. आणि म्हणून तुम्ही सगळे बसला, फार मोठ्या संख्येने आलात लांजा या परिसरातून, आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देताना मला कायमची साथ पक्षाचं काम करताना मिळो यासाठी तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य माझ्या दैवत वाघेश्वर देव अशी प्रार्थना करतो आणि तुमची रजा घेतो.